नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण गणपती बाप्पाबद्दल काही अवांतर माहिती देखील जाणून घेणार आहोत. तर ह्या गणपतीच्या माहितीमध्ये आहे 21 दुर्वांची जोडी. आपण गणपती बाप्पाला दुर्वा वाहताना 21च दुर्वा का वाहतो, काय आहे त्याच्या मागचे शास्त्र, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर गणपती बाप्पाला दुर्वा वाहताना केवळ 21च दुर्वा का वाहाव्यात, याच्यामागे काही शास्त्र आहे का? तर हो, हे शास्त्र आहे. या शास्त्रासंबंधीची माहिती आता आपण करून घेणार आहोत. ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या दुर्वांमध्ये 5-5 दुर्वा ज्या आहेत त्या प्रत्येक 5 दुर्वा आपल्या एका विशिष्ट ह्याचे शुद्धीकरण संतुलन करत असतात आणि शेवटी एक दुर्वा उरते तर ती आपल्या आंतरिक साधनेचे प्रतीक असते. तर कसे आहे तर आपण बघून घेऊयात. पहिल्या 5 दुर्वा ज्या आपण गणपती बाप्पाला वाहतो तर त्या आपल्या इंद्रियांचे शुद्धीकरण दाखवतात. त्यानंतर पुढच्या 5 दुर्वा ह्या आपल्या कर्माची सात्विकता दाखवतात. त्यानंतरच्या 5 दुर्वा प्राणशक्तीचे संतुलन दाखवतात आणि नंतरच्या 5 दुर्वा ह्या ज्या आहेत त्या आपली निसर्गाशी असलेली एकात्मता दाखवतात. आणि शेवटची जी दुर्वा आहे ते आपल्या मनाचे देवाप्रती समर्पण दाखवते. तर जाणून घेऊयात या पुन्हा असलेल्या 5-5 दुर्वांबद्दल. आता पहिल्या 5 दुर्वा ज्या आपल्या ज्ञानेंद्रियांची शुद्धी करतात, म्हणजे काय, आपली ज्ञानेंद्रिय जी आहेत डोळे, कान, नाक, जिव्हा, त्वचा यांचं ते शुद्धीकरण करतात. जसे की आपण आपल्या डोळ्यांना सांगावे की हे देवा, माझ्या दृष्टीला शुद्धता आणि सत्यदर्शन दे. कानांना सांगावं की माझे श्रवण फक्त सत्य शब्द ऐकू दे. त्यानंतर तिसरा अवयव आहे नाक. माझा श्वास पवित्र राहो आणि सुगंध आणि सद्गुणांचा असा माझा श्वास असो. चौथं ज्ञानेंद्रिय आहे जिव्हा म्हणजे जीभ. तर काय म्हणावे, हे गणराया, माझं वचन नेहमी सत्य असू दे, मृदू असू दे, हितकारी असू दे. शेवटचं ज्ञानेंद्रिय आहे त्वचा. काय म्हणावे तर हे गणराया, माझा स्पर्श करुणामय आणि प्रेमळ हो. हे झाले आपले ज्ञानेंद्रियाच्या शुद्धी बाबतीत. त्यानंतरच्या 5 दुर्वा ज्या आपल्या कर्मेंद्रियांची शुद्धी करून घेतात, तर त्यात पहिलं कर्मेंद्रिय आहे हात, दुसरं आहे पाय, वाणी, तिसरं वाणी, चौथं गुद आणि पाचवं आहे जननेंद्रिय. तर आता हात काय सांगतात, तर आपण हातांनी गणपती बाप्पाला सांगायला हवे की हे गणराया, माझे हे जे हात आहेत ते नेहमी सत्कार्यासाठीच कार्यरत राहोत.
त्यानंतर पायांनी काय करणार, तर हे गणराया, माझी ही पावलं जी आहेत ती नेहमी सत्य धर्माच्याच मार्गाने चालवत. त्यानंतर वाणीबद्दल काय सांगणार, तर हे गणराया, माझी ही जी वाणी आहे तिला संस्कार, शांती, सत्य बोलण्याची ताकद दे. त्यानंतर पुढचं आहे गुद, तर शरीरशुद्धी, संयम आणि स्वच्छता मला दे, अशी प्रार्थना आपण गणरायाला करावी. त्यानंतर पाचवी दुर्वा जी आहे कर्मेंद्रिय शुद्धीतली, ती आहे जननेंद्रियासंदर्भात. तर ती जननेंद्रियासंदर्भातची दुर्वा अर्पण करताना आपण म्हणावे, हे गणराया, संयम, सदाचार आणि सात्विकता जी आहे ती सर्वकडे नांदो. ही झाली पुढच्या 5 दुर्वांची माहिती. त्यानंतरच्या ज्या 5 दुर्वा आहेत त्या आपल्या प्राणशक्तीचे संतुलन करण्यासाठी आहेत. प्राणशक्ती म्हणजे काय, तर प्राण, अपान, समान, उदान, व्यान, तर ह्या वेगवेगळ्या ज्या आहेत प्राणशक्ती त्यांचे संतुलन करण्यासाठी पुढच्या 5 दुर्वा आपण गणपती बाप्पाला वाहत असतो. त्यातली प्राण ही दुर्वा काय म्हणते, ज्या दुर्वेला वाहताना आपण प्राणशक्तीबद्दल बोलतो ती काय म्हणते, तर जीवनशक्ती आणि निरोगी आयुष्य मला द्यावे. त्यानंतर अपानशक्ती जी आहे ती म्हणते की हे गणराया, माझ्या शरीरातील दोष आणि अशुद्धता जी आहे ती कायमस्वरूपी निघून जाव. त्यानंतर समान ही प्राणशक्ती जी आहे ती म्हणेल की हे गणराया, अन्नपचन आणि माझे जे आरोग्य आहे ते संतुलित राहो. त्यानंतर उदान प्राणशक्तीची दुर्वा वाहताना म्हणावे की माझी वाणी, माझे विचार उन्नत आणि प्रेरणादायी राहोत. त्यानंतर पुढची आहे व्यानशक्ती, व्यान प्राणशक्ती. व्यान प्राणशक्तीची दुर्वा वाहताना आपण म्हणावे की हे गणराया, शरीरातील रक्तसंचार, ऊर्जा यांचा जो प्रवाह आहे तो सुरळीत चालो. ह्या ज्या दुर्वा आहेत ह्या झाल्या प्राणशक्तीच्या संतुलनाच्या दुर्वा. त्यानंतर पुढच्या 5 दुर्वा आहेत, तर त्या 5 दुर्वा आपण कशासाठी वाहतो, तर त्या पंचमहाभूत जे आहेत त्यांच्या पावित्र्यासाठी वाहतो. कोणती आहेत पंचमहाभूत, तर पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश ही जी आहेत ही 5 जलतत्व आहेत. तर ह्या जलतत्वांच्या संदर्भात ह्या दुर्वा वाहताना आपण म्हणावे की हे पहिली जी दुर्वा आहे, पहिले पंचमहाभूत आहे पृथ्वी. पृथ्वीची दुर्वा वाहताना आपण म्हणावे, हे गणराया, माझ्या जीवनाला स्थैर्य आणि धैर्य लाभो पृथ्वीसारखे. त्यानंतर दुसरं जे पंचमहाभूत आहे ते आहे जलतत्व. ती दुर्वा वाहताना आपण म्हणावे, हे गणराया, माझ्या मनाला शीतलता आणि शांतता लाभो पाण्याप्रमाणे. त्यानंतर तेज, म्हणजे प्रकाश याच्याबद्दलची जी दुर्वा आहे ती वाहताना म्हणावे, हे गणराया, माझ्या बुद्धीला प्रकाश आणि विवेक दे. त्यानंतरची दुर्वा आहे वायू ह्या पंचमहाभूताची. तिला वाहताना म्हणावे, हे गणराया, माझे जीवन श्वासासारखे निर्मळ आणि मुक्त करावे. आणि शेवटचे पंचतत्व आहे आकाश. तर ह्या आकाशाच्या दुर्वेला वाहताना म्हणावे, हे गणराया, माझ्या अंतःकरणात आकाशासारखी विशालता आणि सामर्थ्य दे. तर हे होते आपल्या 21 दुर्वांमधल्या पहिल्या 20 दुर्वांबद्दल. आता एक शेवटची दुर्वा उरते 21वी. त्या 21व्या दुर्वेला वाहताना आपण आपल्या मनाचे संपूर्ण समर्पण गणेशाच्या चरणी अर्पण करावे. आणि हे समर्पण गणेशाच्या चरणी अर्पण करताना आपण गणरायाला मनापासून म्हणावे, हे गणराया, माझे चंचल मन तुझ्या चरणी स्थिर राहो, विवेकाने युक्त हो, मला सद्गुण सदाचार या सर्वांची संगत लाभो. हे अखेरीस आपण आपल्या मनाचे समर्पण गणपती बाप्पाकडे करावायचे आहे. आणि हे करत असताना ज्यावेळी आपण दुर्वा वाहतो त्या दुर्वा वाहताना ओम गंगणपते नमः एकविंशती दुर्वांकुरान समर्पयामी असे शेवटी म्हणून द्यावे. तर हे जे आहेत अशा प्रकारे ही प्रत्येक दुर्वा जी आहे आपली स्वतःची जी आहे ती आपली आणि आपल्या अंतरात्म्याची शुद्धता करत असते. म्हणून आपण गणपती बाप्पाला नेहमीच 21 दुर्वा वाहत असतो. तर या गणपती उत्सवात आपणही गणपती बाप्पाला 21 दुर्वा एक दिवस तरी वाहून घ्याव्यात आणि आपल्या मनाची शुद्धता करून घ्यावी. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.